सत्ता स्थापन होऊन महायुती सरकारला 100हून अधिक दिवस झालेत, पण अद्याप नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही. हा तिढा सुटण्याचे संकेत मिळालेत, कारण येत्या 1 मे रोजी नाशिक आणि रायगडमध्ये पालकमंत्री म्हणून कोण झेंडा फडकवणार हे निश्चित झालंय. त्यामुळे हा प्रश्न सुटल्याचं दिसतंय. राज्य सरकारकडून परिपत्रक काढण्यात आलंय. यात जिल्ह्यात कोण ध्वजवंदन करणार यांची नावं प्रसिद्ध करण्यात आली आहे. यात नाशिक आणि रायगड जिल्ह्यात कोण झेंडा फडकवणार हे स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे येथील पालकमंत्र्यांचा वाद सुटला की आणखी चिघळणार हे लवकरच समजेल. नाशिकच्या पालकमंत्रीपदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय गिरीश महाजन, तर रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. पण नाशिकसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय दादा भुसे, तर रायगडसाठी शिंदेंचे शिलेदार भरत गोगावले हे इच्छुक आहेत. त्यामुळे महाजन आणि तटकरे यांच्या नियुक्तीला काही दिवसांनंतर स्थगिती देण्यात आली. आता या पदावर कुणाची वर्णी लागते यांची चर्चा सुरू असतानाच महाजन आणि तटकरे यांचीच नावं पुन्हा फायनल झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्र दिनी तरी या दोन्ही नेत्यांच्या हस्ते त्यांच्या जिल्ह्यात ध्वजवंदन करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. दरम्यान रायगडचा पालकमंत्री मीच असणार अशी निवडणुकीपूर्वीच घोषणा करणारे भरत गोगावले यांनी सोमवारी पुण्यात वाघोलीजवळील वाघेश्वर मंदिराला भेट दिली. येथील वाघेश्वरांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आपली पालकमंत्रीपदाची इच्छा लवकरच पूर्ण होईल असं गोगावले यांनी म्हटलं. वाघेश्वरांकडे आल्यानं इच्छा पूर्ण होतात असं गोगावले म्हणाले. गोगावले आणि तटकरे यांच्यात पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत तटकरे आणि गोगावले यांनी याबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. Bureau report, Maharashtra news 24.